झालं की आम्ही सर्वे टाकला, काही नावं दिले, विरोधी नावं सुद्धा दिले, त्यांना किती मतं पडतील, यांना किती पडतील, असे एक सर्वेचा प्रकार असतो. जे जे होते सगळे त्यांचे नाव टाकले. सत्याऐंशी टक्के मतदान हे म्हणजे लोकांनी मतं हे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना दिलं. उमेदवार निश्चित झाले. आम्ही भैयाने मनावर घेतलं, धीरज भैया साथीला आहे, आदरणीय दिलीपरावजींचं मार्गदर्शन आहे आणि या मार्गदर्शनातून आपला हा विजय असा असला पाहिजे की पुन्हा एकदा लातूर जे नाव आपलं होतं, लातूर म्हणलं की आपल्याला आदरणीय विलासरावजींची आठवण होते. दोन दिवस अगोदर पंतप्रधान म्हणतात का इथे सत्तर हजार कोटीचा घोटाळा या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला, त्यांचा बंदोबस्त करणार आहे. भोपाळ कसं दोन दिवसांनी अजित पवार तिकडं, घोटाळा गेला, संपला. धुलाई मशीनमधून कधी इतिहासामध्ये, लोकशाहीच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये अशी फोडतोड झाली नव्हती ती भारतीय जनता पक्षाने केली. शिवसेना फोडली, शिवसेना फोडली, तिकडे गेले ते काय कारण असतील ते तुम्हाला माहिती आहे. पन्नास खोके आणि घराघरापर्यंत जाऊन पोहोचले.
सर्वांनी फार महत्वाचा उल्लेख केला तो म्हणजे दोन हजार चौदाचा. दोन हजार चौदा ही निवडणूक आणि त्यानंतर आलेले हे सरकार दहा वर्ष होती. त्या दहा वर्षाच्या काळात आणि त्या दहा वर्षाच्या पूर्वी काय काय घडलं हे मी सांग.
की काही चारशे पार वगैरे काही होऊ शकेल. ही भाजपाची सगळी जाहिरातबाजी आणि नौटंकी आहे. भाजपा एक माइंड गेम खेळतीये जेणेकरून विरोधकांचं मनोधैर्य खचलं जावं, परंतु अशा गोष्टींचा आमच्यावर परिणाम होत नाही. आम्हाला खात्री आहे भारतातलं सगळ्यात चांगलं प्रदर्शन हे महाराष्ट्रामध्ये असेल, महाराष्ट्रात आम्ही तीस प्लस राहू. आणि सबंध भारताचा विचार केला तर तमिळनाडू असेल, केरला असेल, पश्चिम बंगाल असेल, तेजस्वी यादवांचा गड असेल, इकडे केजरीवालजी असतील, या सगळ्याच जी मंडळी आहेत ज्या पद्धतीने मोदी विरोधाची एक मोठी लाट सध्या दिसत आहे, यामध्ये चारशे पार ही सुद्धा त्यांच्या आतापर्यंतच्या जुमल्यासारखी गोष्ट आहे.
समान नागरिक कायदा आम्ही आणू जर सत्तेवर आलो तर असं सांगितलं, किती पत ते देशासाठी घातक असणार आहे?
समान नागरिक कायदा हा घातक असण्याचा काही समान नागरिक कायदा हा इथल्या महिलांच्यासाठी आहे. समान नागरिक कायद्याचा आरक्षणाचा काही संबंध नाही. काही भटकले त्याला आरक्षणाचा संबंध मानतात, परंतु समान नागरिक कायदा हा महिलांच्या अधिकारासाठी आहे आणि निश्चितपणे त्याचा विरोध करण्याचं काहीच कारण नाही.
महिलांच्या.